काफरों को.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेट मध्ये कमी पण स्वप्न फुल हाय. Yeah, शहरात आलो, खिशात दोनशे, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे. म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. Middle class boy.
तर राम राम मंडळी, परत आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये, Rupeshraje Balgude Vlogs या यूट्यूब चॅनलच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. तर भावांनो, गणपतीचा आहे आजचा आठवा दिवस. आपले गणपती बाप्पा दोन दिवसात निरोप घेणार आहेत आपल्यापासून, तर पुढच्या वर्षी परत येणार आहेत, आगमन होणार आहे. तर मस्त कधी आठ दिवस गेले काय कळलंच नाही. तर आपण आपण आता असंच चाललोय जरा फिरण्यासाठी. तर गण पुण्यातील गणपती, मानाचे पाच गणपती आणि इतर बाकीचे तर तुम्ही रील्स बघतच असता, शॉर्ट व्हिडिओज येत असतात, परत आपले लॉंग मोठे ब्लॉग्स पण अपलोड होतच राहतात डेलीच्या डेली. प्रयत्न चालूच आहेत, पण बघूया काय होते, प्रयत्न चालूच आहेत. तर आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया, आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या आमच्या. तर मस्तपैकी आलेले आहेत आपले गणपती बाप्पा. तर आता आपण जाऊया. तर आता चाललोय मस्तपैकी आपण गणपती बघायला. तर आता सर्व फॅमिली सोबत तुम्हाला होणार आपले गणपतीचे दर्शन पुण्यातील.
आम्हास पश्चाताप अजिबात नाही. थोरल्या राजांच्या माघारी आमची निष्ठा असेल तर ती रामराजांच्या पायाशी. तुमच्यासारख्या बदफैली राजाच्या हातात स्वराज्याचा कारभार म्हणजे.
खामोश अण्णाजी, अजूनही तुमची बेमुरव्वत जबान टकमक टोक. काट काट आमची जुबान. तुला आणि तुझ्या पातशाहाला नाही सहन होणार मराठ्यांची जुबान. पण ध्यानात ठेव आणि तुझ्या पातशालाही सांग, हे स्वराज्य म्हणजे भडकलेला वणवा आहे. त्याच्या काळजात हात घालायला जाशील तर जळून खाक होशील. ही माती तुला तिच्यात सामावून घेतल्याशिवाय राहणार नाही. आमची जुबान काढलीस तरी आलम स्वराज्याच्या मुखातून गरजणारा हर हर महादेवचा रणघोष तुमच्या आलमपणाची जिंदगी हैराण केल्याशिवाय राहणार नाही. हा सह्याद्री त्याला आपल्या पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या भगव्याला हरवण्यासाठी चालली ना तुझी ही मुजोरी. पण भगवा अजिंक्य आहे आणि अजिंक्यच राहील. जगदंब जगदंब. खामोश. इन
काफरों को.